श्री स्वामी समर्थ. बारा राशीनुसार अमावस्येचा परिणाम, उपाय व तोडगे, तसेच पितृदोष निवारण्यासाठी उपाय. एक. मेष रास. आर्थिक स्थिती सुधारेल, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. उपाय: मेष राशीच्या लोकांनी अमावस्येला तांबे, गहू, शेंगदाणे आणि गूळ दान करावे. असे मानले जाते की असे केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांसह सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. दोन. वृषभ रास. तुमचे कौटुंबिक आणि सामाजिक संबंध दृढ होतील. उपाय: आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळ किंवा दूध दान करावे आणि शक्य असल्यास चांदी, साखर यांचे दान करावे. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना नोकरीत अडचणी येऊ शकतात. उपाय: अमावस्येला मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी गाईला चारा खाऊ घालावा, हनुमानजींना तुळशीची माळ अर्पण करावी आणि गरिबांना बुंदीचे लाडू वाटावेत. या उपायाने नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. चार. कर्करास. आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. उपाय: कर्क राशीच्या लोकांनी मार्गशीर्ष अमावस्येला दूध, तूप, शंख, मोती आणि कापूर दान करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. पाच. सिंहरास. सहकाऱ्यांसोबत काम केल्याने नशीब मिळेल. उपाय: सिंह राशीच्या लोकांनी विशेषतः अमावस्येच्या दिवशी मध, लाल वस्त्र, रताळे, गूळ आणि कडधान्याचे दान करावे. या उपायाने सात पिढ्यांना समृद्धी प्राप्त होते. सहा. कन्या रास. नात्यात स्नेह आणि सहकार्य वाढण्याची वेळ आहे. उपाय: कन्या राशीच्या लोकांनी अमावस्येला हिरव्या भाज्या, गरजूंना हिरवे कपडे आणि पक्ष्यांना बाजरी खायला घालावी. यामुळे पूर्वज प्रसन्न होतील. सात. तुळा रास. आर्थिक लाभ होईल. प्रेम जीवनात सुखद बदल होण्याची चिन्हे आहेत. उपाय: तुळा राशीच्या लोकांनी अमावस्येला असहाय्यक लोकांना तांदूळ किंवा तुपाची खीर दान करावी. यामुळे प्रगतीचा मार्ग सुकर होतो. आठ. वृश्चिक रास. कुटुंबात समृद्धी आणि शांततेचे वातावरण असेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गरिबांना ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करा.
धनुरास. आर्थिक स्थिती सुधारू शकते. आपल्या दैनंदिन जीवनात शारीरिक व्यायामाचा समावेश करा. उपाय: धनुराशीच्या लोकांनी अमावस्येला दुधात केसर मिसळून ते निराधार लोकांना वाटावे. असे केल्याने त्यांचे आरोग्य तर सुधारतेच, पण आयुष्य वाढेल आणि तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. दहा. मकर रास. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल. उपाय: मकर राशीच्या लोकांनी या दिवशी अनाथ आणि अपंग लोकांना त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्न आणि वस्त्र दान करावे. अकरा. कुंभरास. करिअरमध्ये यश आणि सन्मान मिळण्याची शक्यता आहे. उपाय: कुंभ राशीच्या लोकांनी देखील या दिवशी अनाथ आणि अपंग लोकांना त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यासाठी अन्न आणि वस्त्र दान करावे. मीन रास. कौटुंबिक बाबींमध्ये सावधानगिरी बाळगा. लव्ह लाईफ आनंददायी राहील. मीन राशीच्या लोकांनी अमावस्येला गरजूंना हरभरा डाळ, बेसन, केळी, गूळ आणि शेंगदाणे यापासून बनवलेली चिक्की इत्यादी दान करावे. याने पितरांची तृप्ती होते असे मानले जाते. पितृदोष उपाय. कुंडलीत पितृदोष असल्यामुळे जीवनात अनेक अडथळे येतात आणि शुभ कार्य करता येत नाही. पितृदेव अमावस्या तिथीचा स्वामी आहे. यामुळे या दिवशी दुपारनंतरची वेळ पितरांशी संबंधित धार्मिक कार्यासाठी उत्तम आहे. पितरांच्या शांतीसाठी धूप, ध्यान, श्राद्ध, तर्पण, पितृसूक्त, गीता पठण, गजेंद्र मोक्ष इत्यादींचे पठण करावे. पिंपळाची पूजा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानंतर तुपाचा दिवा लावावा आणि पिंपळाचा पाच पानांवर पाच प्रकारच्या मिठाया ठेवावी आणि ओम सर्वेभ्य पितृदेवोभ्य नमः या मंत्राचा पंधरा ते वीस मिनिटे जप करावा. यामुळे पितरांच्या आशीर्वादाने घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि आर्थिक प्रगती होते. शिवपूजा. उत्तम आरोग्यासाठी शिवलिंगावर अभिषेक करताना ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी श्रीमद भागवत गीता, विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करा. श्री स्वामी समर्थ.